नमस्कार मित्रो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री Vishwaraj Ayurvedic super speciality चिकित्सालय व पंचकर्म सेंटर, जालना. बघा मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल नेहमीच आवर्जून या ठिकाणी माहिती घेतोय आणि आशा बाळगतो की नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओ जे आहे ते या ठिकाणी लाभप्रदक ठरत आहेत आणि नक्कीच तुमच्या उपयोगाचे या ठिकाणी ठरत आहेत. बघा मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल जाणून घेताना मागच्या वेळेला आपण बाबळीच्या डिंकाचे लाडू याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती घेतली होती. बरेचसे हिवाळा असल्या कारणाने बरेचसे रुग्ण मित्रांचा मला प्रश्न होता, सर उडदाच्या लाडूंबद्दल थोडक्यामध्ये बोला, काहीतरी त्याबद्दल सर माहिती द्या किंवा त्याबद्दल थोडंफार सांगा. बघा मित्रांनो, त्याच अनुसरून आपला आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, या ठिकाणी उडदाचे लाडू हे उत्कृष्ट असे बल्ले असतात. बघा मित्रांनो, आपण बेसनाचे किंवा रव्याचे लाडू तर आपण बनवताना बघितलेलेच आहे किंवा खाल्लेले पण आहेत आणि सर्वांनाच हे लाडू जे आहेत हे माहीत देखील आहेत. बघा मित्रांनो, व्यवहारामध्ये म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये जे काही आहे आपलं की उडदाचा उपयोग हा लाडवासाठी केलेला जास्त करून जास्त प्रमाणात आपल्याला दिसत नाही. परंतु बघा मित्रांनो, या ठिकाणी नक्कीच तुम्हाला सांगेल की औषधांसाठी उडदाचे लाडू जे आहेत अनेक रोगांमध्ये वापरणे फार फायदेशीर त्याच ठिकाणी या ठिकाणी लाभप्रदक या ठिकाणी ठरतं. बघा मित्रांनो, अर्धांगवात, शरीरात कोणत्याही प्रकारने आलेली दुर्बलता अर्थातच दौर्बल्य, असे दौर्बल्य आणि त्याचबरोबर काय की बघा मित्रांनो, या ठिकाणी असलेला वातविकार, या वातविकारांवरती देखील अनेक प्रकारच्या वातविकारांवरती देखील उडदाचा लाडू किंवा उडद हा फार या ठिकाणी उपयोगी आपल्याला ठरलेला आहे. बघा मित्रांनो, उडीद हे उत्कृष्ट वातशामक तसेच की काय की हे बलवर्धक असतात, पण त्याचबरोबर ते पचण्यासाठी अत्यंत जे आहे त्या ठिकाणी कठीण असतात व त्याचबरोबर बघा मित्रांनो, या ठिकाणी ते पित्तवर्धक देखील असतात. म्हणजे अर्थातच काय की हे पित्त वाढवणारे देखील या ठिकाणी असतात. बघा मित्रांनो, हे लक्षात जर तुम्ही जर घेतलं तर उडदाचा वापर करताना त्याचा अजीर्ण होणार नाही. हे जे आहे की म्हणजे काय, ज्या लोकांना, बऱ्याचशा लोकांना अजीर्णाचा त्रास होतो की बऱ्याचशा लोकांना पचत नाही आणि बऱ्याचशा लोकांना काय आहे की बाबा हे पचण्यासाठी म्हणजे कठीण जातं. अर्थातच या ठिकाणी त्या कारणामुळे काय होतं की बाबा हे अजीर्ण होतं आणि उडीद जे आहे हे बल्यवर्धक असल्या कारणाने बऱ्याचशा रुग्णांना, बऱ्याचशा व्यक्तींना जे आहे की या ठिकाणी अजीर्ण होतं. आणि बघा मित्रांनो, याची काळजी जी आहे की अजीर्ण होऊ नये याची काळजी आपल्याला या ठिकाणी घेणं फार गरजेचं. बघा मित्रांनो, उडदाचा वापर करताना त्याची अजीर्ण होणार नाही याची काळजी देखील कटाक्षाने आपण घ्यायलाच पाहिजे. बघा मित्रांनो, उडदाची डाळ ही जी आहे की बाबा याला चांगली भाजून त्याचा रवा काढून घ्यावा, अर्थातच त्याला बारीक वगैरे करून घ्यावं. आणि त्यानंतर हा जो उडदाचा जो रवा आहे, साखर आणि यांचा साखर, त्याचबरोबर याच्यामध्ये तूप, गावरान गाईचं तूप जर तुम्हाला भेटलं तर अतिउत्तम, किंवा या ठिकाणी जर वेळेअभावी नसेल किंवा कुठल्या कारणास्तव जर तुम्हाला जर गाईचं तूप नाही जर भेटलं तर तुम्ही या ठिकाणी म्हशीचं देखील तूप या ठिकाणी वापरू शकता. पण जास्त करून बघा मित्रांनो, फायदेशीर जर तुम्हाला या ठिकाणी फायदा त्याचा करून घ्यायचा असेल उडदाचा तर या ठिकाणी तुम्हाला गाईचंच तूप घेणं या ठिकाणी अनिवार्य. बघा मित्रांनो, रवा, उडदाचा जो रवा आहे आणि साखर आणि त्याचबरोबर गाईचे तूप यांचा वापर करून बेसनाच्या लाडवाप्रमाणे या ठिकाणी जे काय आहे की बाबा बेसनाचा लाडूप्रमाणे जे आपण लाडू बनवतो घरामध्ये, आपली आई आजी जे पण असतील हे आठवणीने जे आहेत की बाबा हे लाडू हे असतील हे की बनवतच असतील. बघा मित्रांनो, रव्याच्या लाडूप्रमाणे त्याचबरोबर बेसनाच्या लाडूप्रमाणे याचे लाडू हे जे आहे की बनवून घ्यावे, जेणेकरून बघा मित्रांनो या ठिकाणी ते पचण्यासाठी तुम्हाला हलके जातील आणि त्याचा फायदा जो आहे तुमच्या शरीराला चांगल्या पद्धतीने होईल. बघा मित्रांनो, साधारणतः 15 ते 20 ग्रॅमचे जे लाडू आहेत दिवसभरामध्ये साधारणतः 2 वेळा तुम्ही हे लाडू जे आहेत की खाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी तुमची शक्ती जी आहे, जी हरवलेली शक्ती आहे, त्याचबरोबर जे बल आहे हे बल वाढवण्यासाठी देखील या ठिकाणी तुम्हाला फार किफायतीदार अर्थातच फायदेशीर यामध्ये लाभप्रदायक या ठिकाणी नक्कीच तुम्हाला ठरेल. बघा मित्रांनो, नक्कीच वापरून बघा. बघा मित्रांनो, बरेचसे लोक विचारतात की सर लाडवावरती दूध पिणं चांगलं का? तर उडदाच्या लाडू जे आहेत, उडदाच्या डाळीचे जे लाडू आहेत याबरोबर तुम्ही दूध जर घेतलं तरी फार चांगलं फायदेशीर तुम्हाला ठरतं. याने बृहण देखील होतं, त्याचबरोबर बघा मित्रांनो वजन देखील वाढतं. बऱ्याचशा रुग्णांना याचा चांगल्या पद्धतीने फायदा होतो. नक्कीच याचा लाभ घ्यावा आणि नक्कीच तुम्हाला आवडल्यास याचा लाभ घेतल्यानंतर नक्कीच तुम्हाला फायदा जाणवल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला शेअर तसंच सबस्क्राईब करायला विसरू नका व इतरांपर्यंत देखील पाठवायला या व्हिडिओला विसरू नका. बघा मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच माझ्या माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आवर्जून टाकू शकता. माझ्या वेळ परतोय, माझ्या वेळेनुसार नक्कीच तुम्हाला या ठिकाणी त्याचे उत्तर, तुमच्या प्रश्नांची उत्तरं जे आहे या ठिकाणी नक्कीच देण्याचा मी प्रयत्न 100% करेल. चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली.